सर्वप्रथम आज या संपूर्ण उमरी, धर्माबाद, नायगाव भागातील जे शेतकरी बांधव या साखळी उपोषणाच्या माध्यमातून आपल्या मागण्या लोकशाही पद्धतीने मागण्याचा प्रयत्न करत आहेत, त्या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करते, कारण तुमच्या पुढाकारातून सर्व शेतकऱ्यांचे प्रश्न हे प्रकर्षाने समोर येत आहेत. या प्रसंगी ज्यांचं आत्ताच मनोगत झालं ते आमचे सहकारी, वेळोवेळी शेतकऱ्यांचे प्रश्न शासनासमोर, प्रशासनासमोर प्रखरतेने मांडणारे भगवानरावजी मनुरकर, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, या भागाच्या प्रश्नांची ज्यांना जाणीव आहे आणि पोटतिडकीने शेतकऱ्यांसाठी जे संपूर्ण आयुष्य झगडत त्यांनी काढलेलं आहे ते नागोरावजी पाटील रोशनगावकर, या प्रसंगी उपस्थित झालेले आदरणीय बाळासाहेबजी काका, आमचे ज्येष्ठ सहकारी डॉक्टर विक्रमजी देशमुख, आमच्या समवेत इथे आलेले बालाजी शिंदे, उपस्थित सर्व ज्येष्ठ शरद पाटील आहेत, ज्यांचं इथे मनोगत झालं ते साईनाथ पाटील, रुपेश पाटील, उपस्थित आमचे सर्व तरुण सहकारी आणि उपोषणाला बसलेले सर्व शेतकरी बांधव. आजच इथे विक्रमजी देशमुख साहेबांनी उल्लेख केल्याप्रमाणे सकाळी 10:30 वाजता नांदेड जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांबरोबर 35 जणांचं शिष्टमंडळ घेऊन उमरी, धर्माबाद, नायगाव, बिलोली, देगलूर या सर्व भागातील प्रतिनिधींना घेऊन आम्ही सविस्तर अशी चर्चा केलेली आहे आणि कुठलाही विलंब न लावता नदीकाठच्या शेतीचं आणि बॅकवॉटरचं पाणी जाऊन ज्या ज्या क्षेत्रामध्ये नुकसान झालेलं आहे या सर्व शेतकऱ्यांसाठी तात्काळ विशेष पॅकेज शासनाने जाहीर करावं ही मागणी आम्ही त्यांच्यासमोर ठेवलेली आहे. हीच मागणी, हे सविस्तर निवेदन घेऊन आम्ही उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांची भेट घेऊन जो उल्लेख इथे रोशनगावकर साहेबांनी केला तोच आमच्या निवेदनाचा मुद्दा, त्यातील एक मुद्दा आहे की सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जेव्हा अशी पूर परिस्थिती झाली तेव्हा शासनाकडून विशेष मदत केली गेली. तीच मदत आज नांदेड जिल्ह्याच्या शेतकऱ्याला आवश्यक आहे आणि त्या धर्तीवर निर्णय घेण्यात यावा.
जिल्हाधिकारी महोदयांनी आम्हाला माहिती दिली. आज जसं शेतीचं नुकसान झालेलं आहे तसंच अनेक सोयी सुविधांचं नुकसान झालेलं आहे. मग ते MSCBचे लाईट पोल असतील, विजेचे तारा असतील, अनेक ठिकाणी पुलं वाहून गेलेली आहेत, रस्ते वाहून गेलेले आहेत आणि अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. तर ही सगळी दुरुस्ती करण्यासाठी, या सगळ्या सोयी सुविधा, पायाभूत सुविधा पुन्हा उभारण्यासाठी नांदेड जिल्ह्यातून 325 कोटींची मागणी शासनाकडे केलेली आहे आणि या सगळ्या दुरुस्तीसाठी, या सगळ्या सोयी सुविधांसाठी तात्काळ ही कलेक्टरांकडून शासनाकडे गेलेली 325 कोटींची मागणी ही शासनाकडून पूर्ण व्हावी ही देखील आमची विनंती आहे. आज पोचमपाडचा प्रश्न अनेक वर्षांपासून रोशनगावकर साहेब, आपल्यासारखे सर्व ज्येष्ठ मंडळी, आमचे माधवराव पाटील आहेत, प्रत्येकाने हा प्रश्न लावून धरलेला आहे. दरवर्षी ऑगस्ट सप्टेंबरच्या काळामध्ये बॅकवॉटरचं पाणी आमच्या शेतांमध्ये जातं. त्यावेळेला शेतकरी शासनाकडे, प्रशासनाकडे तक्रार करतात, परंतु पुन्हा हिवाळा उन्हाळा आला की त्या प्रश्नाला विसर पडतो आणि पुढच्या पावसाळ्यामध्ये पुन्हा बॅकवॉटर आमच्या शेतात येतं. ही दरवर्षीची पद्धत पडून गेलेली. आज खरं तर ही जी ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात परिस्थिती उद्भवली, अतिवृष्टी त्याचं एक कारण होतंच. हे जितकं नैसर्गिक संकट होतं तितकंच हे मानवनिर्मित संकट देखील होतं, याची दखल आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. 28 तारखेला कलेक्टरांशी माझं बोलणं झालं. इकडून निजाम सागरचं पाणी तेलंगणातून सोडण्यात आलेलं होतं, वरून लातूर जिल्ह्यातून लिंबोटीला पाणी आल्यामुळे लिंबोटीचं पाणी सोडण्यात आलं, इकडून अप्पर पैनगंगेतून पाणी आलं, विष्णुपुरीचं पाणी सोडण्यात आलं आणि पुढे पोचमपाडचे दरवाजे उघडले गेले नाहीत, या पाण्याचा विसर्ग झाला नाही आणि तिथे तेलंगणातील काही शेतकरी आंदोलनाला बसल्यामुळे तिथल्या स्थानिक प्रशासनाला वेळेवर निर्णय घेता आला नाही. परंतु या 24 तासाच्या झालेल्या उशीर जो झाला त्याच्यामध्ये आमच्या या सर्व या क्षेत्राचं जे नुकसान झालेलं आहे ते न भरून निघण्यासारखं नुकसान आहे. त्यामुळे आज हा विषय अतिशय मोठा आहे. दोन राज्य सरकारांचा समन्वय या विषयामध्ये होणं आवश्यक आहे. आज महाराष्ट्र शासन, तेलंगणा शासन या दोन्ही सरकारनी एकत्र येऊन याच्यावर तोडगा काढणं आवश्यक आहे. आणि दरवर्षी पोचमपाडच्या पाण्यामुळे जे नुकसान होतं, यावर्षी आपण मला वाटतं फार जवळून आपण त्याच्यातून वाचलो. मोठ्या प्रमाणात जीवितहानी सुद्धा या भागामध्ये आपल्या होण्याचा धोका होता. 12 तासाच्या फरकामध्ये पाणी लवकर तिथून पुढे जेव्हा सोडलं गेलं, पाण्याचा विसर्ग लवकर झाला, त्यामुळे या भागातले नागरिक सुरक्षित राहिलेले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांशी आम्ही पुढे याही विषयावर चर्चा केली. आज 15 दिवस होत आलेले. मनुरकर साहेब, आपण उल्लेख केल्याप्रमाणे ड्रोनची सगळी सॅटेलाइटची फीडिंग प्रशासनाकडे आहे. नागरिकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं होतं. घरामधलं पाणी उतरल्यानंतर जेव्हा नागरिक पाहतात आज घरातलं सगळं साहित्य हे त्याची नासाडी होऊन गेलेली आहे, खायला अन्नधान्य सुद्धा शिल्लक नाही. आम्ही आज तिथे कलेक्टर ऑफिसला आक्षेप घेतला की तात्काळ दुसऱ्याच दिवशी रेशनचा पुरवठा नागरिकांना व्हायला पाहिजे होता, तो अजून झाला नाही आणि लवकरात लवकर तुम्ही रेशनचा पुरवठा देखील गोरगरीब जनतेला करणं आवश्यक आहे. आज रबीचं पीक आपल्याला जर घ्यायचं असेल, अनेक ठिकाणी विजेचं कनेक्शन आज तुटलेलं आहे. लवकरात लवकर ही लाईटचे पोल असतील, विजेच्या तारा असतील, ही दुरुस्ती जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत रबीच्या पिकाला सुद्धा पाणी देण्याची सोय शेतकऱ्याला होणार नाही, याची सुद्धा दक्षता आपण आजपासून घेतली तर आपल्याला या महिनाभराच्या काळात ही दुरुस्ती शक्य होणार आहे. शासनाकडे आम्ही आणखी एक विनंती या निवेदनाद्वारे केलेली आहे की रबीचं पीक घेण्यासाठी आमच्या शेतकऱ्यांना बी बियाणं आणि खत हे मोफत उपलब्ध झालं पाहिजे, कारण आज शेतकऱ्यांची कुठली आर्थिक परिस्थिती अशी राहिली नाही. आज खरीप हंगाम हातातून गेलेला आहे. आज खरं तर पीक कापणी प्रयोग, आणेवारी हे सगळे विषय अतिशय चुकीचे विषय समोर येत आहेत, कारण जेव्हा शेतात काही शिल्लकच नाही, आमचं सगळं उभं पीक पाण्याच्या खाली गेलेलं आहे, त्यामध्ये कुठले पंचनामे, कुठला पीक कापणी प्रयोग, पीक विम्यासाठी जे काही ट्रिगर आधी आपण आक्षेप घेऊ शकत होतो ते ट्रिगर देखील नसल्यामुळे शेतकरी मोठ्या पेचात सापडलेला आहे. त्यामुळं आणेवारीची अट ही बाजूला करून 100% नुकसान ग्राह्य धरून सर्व शेतकऱ्यांना तात्काळ अनुदान मिळालं पाहिजे आणि मोठ्या प्रमाणावर आपण म्हणल्यासारखं पीक विमा योजनेमध्ये जे चुकीचे निकष टाकून शेतकऱ्यांना वगळण्याचं काम प्रत्येक वर्षी होत आलेलं आहे, विशेषतः या वर्षी हे सगळे निकष बाजूला करून 100% विमा मंजूर झाला पाहिजे, ही आपली मागणी अतिशय रास्त आहे आणि आपली मागणी पूर्ण होईपर्यंत आम्ही देखील कुणी स्वस्थ बसणार नाही. आपण उल्लेख केला, मागच्या वर्षी सुद्धा आपण उपोषणाला बसला होता, गोळशाला उपोषण झालं, त्याआधी मनूरला उपोषण झालं. प्रत्येक वर्षी ते रुपेश पाटलांनी उल्लेख केला, आमचे बालाजी पाटील आहेत, ऋषी पाटील आहेत, सर्व तरुण कार्यकर्ते सुद्धा या शेतकऱ्यांच्या प्रश्नांना कायम लावून धरण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु प्रत्येक वर्षी आपला हा प्रश्न अशाच पद्धतीने मागे पडत चाललेला आहे. आपण जसं म्हणालात, राज्यव्यापी आंदोलन यावेळेला झालं पाहिजे. राज्य शासनाने तेलंगणा सरकारला सुद्धा विनंती केली पाहिजे. आज महाराष्ट्रातल्या चंद्रपूर जिल्ह्याचं उदाहरण आहे, तिथे सुद्धा तेलंगणाच्या बॅकवॉटरमुळे नुकसान होतं, परंतु दरवर्षी तेलंगणा सरकार चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आर्थिक मावेजा देते. जी पाण्याखाली जमीन जाते त्यांना धरणग्रस्त म्हणून तिथे आर्थिक मदत मिळते. त्याच धर्तीवर नांदेड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना सुद्धा तेलंगणा सरकारकडून धरणग्रस्त म्हणून मदत मिळाली पाहिजे, ही मागणी लावून धरणं अतिशय आवश्यक. अनेक विषय आज खरं तर आणखी एक महत्त्वाचा मुद्दा कलेक्टर साहेबांबरोबर आम्ही ज्याची चर्चा केली. आज अनेक ठिकाणी आपण पाहतो नाला सरळीकरणाची एक मोठी मोहीम घेणं अतिशय आवश्यक आहे. अनेक ठिकाणी नाले अरुंद झालेले आहेत, कुठे नाले बुजलेले आहेत, कुठे त्या ठिकाणी खोलीकरण करणं आवश्यक आहे. नदी तलावांमध्ये आपण गाळ काढणं आवश्यक आहे आणि एक मोठी जिल्हाव्यापी मोहीम नाला सरळीकरणाच्या माध्यमातून आपण घेतली तर येणाऱ्या काळात होणाऱ्या पावसासाठी आपण सज्ज राहू, तयार राहू. यासाठी देखील सगळ्यांनी मिळून काम करणं अतिशय आवश्यक आहे. आपण जसं म्हणालात, शेतकऱ्यांचे प्रश्न हे न संपणारे आहेत. अनेक अडचणींना तोंड देऊन आमचा शेतकरी बांधव दरवर्षी काम करतो. प्रत्येक वर्षी थोड्याफार प्रमाणात नुकसान होतं, पण तक्रार न करता पुन्हा पुढच्या हंगामाला आमचा शेतकरी बांधव कामाला लागतो. शेतकरी जगला तर आपण सगळे जगणार आहोत. मला काल नायगावला एक शेतकरी म्हणाले, शेती असेल तर तुमचं राजकारण आहे. मी म्हणलं, शेती असेल तर आमचं जीवन आहे, राजकारण तर त्याचा नंतरचा भाग. शेतकरी नसला तर आपलं जीवनही नसणार आहे. अशी आपली ही भारताची कृषीप्रधान संस्कृती आहे आणि शेतकऱ्यांसाठी आपण सगळेजण एकत्र आलात, त्यामुळे शेतकऱ्यांच्या बरोबर राहणं ही आमची नैतिक जबाबदारी आहे. तुम्ही जशी शेतकऱ्यांची लेकरं तसे मी एका शेतकऱ्याची लेक आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपलं हे आंदोलन आपण चालू ठेवावं. आपल्या आंदोलनाची एक कॉपी प्रत जी आपण पॅम्पलेट काढलेला आहे ती माझ्याकडेही आहे आणि माझं निवेदन अजितदादांना देत असताना देशमुख साहेब ह्या पॅम्पलेटची एक कॉपी आम्ही अजितदादांपर्यंत देऊ आणि निश्चितपणे शेतकऱ्यांच्या या ज्या मागण्या आहेत, मग ते विशेष पॅकेजच्या बाबतीत मागणी असो, पीक विम्याच्या बाबतीत मागणी असो किंवा रबी हंगामासाठी शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्याचा विषय असो, या प्रत्येक मागणीला शासन स्तरावर लावून धरण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. एवढंच आपल्याला या ठिकाणी सांगते. आपण सर्वांनी या ठिकाणी आमचं स्वागत केलं आणि या आंदोलनामध्ये आम्ही देखील सहभागी होऊ शकलो. आपल्या सर्वांचे मी आभार व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.